केंद्राच्या कक्षाच्या केंद्रावर असतो, नाभीवर असतो, नाभीवर असतो. ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळाचे व्यापन करते. सूर्याची परिक्रमा करणाऱ्या आवर्त कालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या अंतराच्या घनाला समानुपाती असते.
काय म्हणतो, जंबल करून राहिले वाटतं मला तू.
तीचा वर्ग समानुपाती अर्थ घन.
बस, जंबल केलं होतं सगळं ते मध्ये मध्ये. हा कृष्णा. हा.
ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य हा नाभीपाशी असतो. केपलरचा दुसरा नियम, ग्रहाला व सूर्याला जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान अंतर व्यापते. केपलरचा तिसरा नियम, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या व सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो.
ओके, बस. काय काय शिकतो आपण? चॅप्टरचं नाव काय आपल्या? गुरुत्वाकर्षण आहे की नाही? त्याला काय म्हणतो आपण? Gravitation. त्याला काय म्हणतो आपण? Gravitation आहे की नाही? गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोण लावला होता? सर आयझॅक न्यूटन आहे की नाही? आणि आपण बघितलं की कोणतीही वस्तू जर वर्तुळाकार कक्षेत फिरत असेल, म्हणजे राऊंड ऑर्बिटमध्ये जर फिरत असेल, तिचं बल कोणत्या दिशेने असतं? केंद्रकाच्या दिशेने. कोणत्या असतं? केंद्रकाच्या दिशेने, बरोबर आहे का? ओके. त्याला काय म्हणतो आपण? अभिकेंद्रकी बल. त्याला काय म्हणतो आपण? अभिकेंद्रकी बल. आणि त्याच बलाला आपण काय म्हणतो? गुरुत्वीय बल. त्याला काय म्हणतो आपण? गुरुत्वीय बल. कारण कोणतीही जी वस्तू जी ऑर्बिटमध्ये फिरणार आहे, कक्षेमध्ये फिरणार आहे, तिचं बल कुठे लागणार नेहमी? केंद्रकाकडे. आणि आपली पृथ्वी पण सूर्याभोवती कशी फिरते? गोल फिरते ऑर्बिटमध्ये. तिचं बल कुठे लागणार आहे? सूर्याकडे. आणि पृथ्वी स्वतःभोवती पण फिरते, ध्यानात ठेवा. त्याला आपण परिभ्रमण म्हणतो, आहे की नाही? पृथ्वी स्वतःभोवती फिरते म्हणजे तिचं बल कुठे लागणार? तिच्या केंद्रकाकडे, बरोबर ना? त्याच्यामुळे गुरुत्वीय बल तिच्यामध्ये तयार होतं. नंतर बघा, universal law of gravitation. नंतर काय? युनिव्हर्सल. युनिव्हर्सल म्हणजे काय? वैश्विक. युनिव्हर्सल म्हणजे काय? विश्व. Okay. Universal law of gravitation म्हणजे काय? न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. गुरुत्वाकर्षण चा सिद्धांत. ओके, ध्यानात ठेवा. आता त्याच्यामध्ये काय आहे की आपण बघितलं की काय बघितलं की पृथ्वी कोणती वस्तू तिच्यापासून जर लांब फेकली तिला कुठे आकर्षित करतो? तिच्या केंद्रकाकडे. तिची दिशा काय असते? तिच्या केंद्रकाकडे. आपण बघितलं की ही पृथ्वी कोणती वस्तूवर फेका, ती नेहमी कुठे येणार आहे? Toward the centre. इकडे फेका टुवर्ड the centre, इकडे फेका टुवर्ड the centre आणि इकडे फेका तरी पण टुवर्ड the centre. Okay, बरोबर आहे की नाही? तर न्यूटन अजून एक सांगितलं, हे जे गुरुत्वाकर्षण बल आहे हे फक्त पृथ्वीमध्येच आहे मग नाही, सूर्य पण पृथ्वीला ओढतो, बरोबर नाही? पृथ्वी चंद्राला पण ओढते, चंद्र पण आपल्याला तिच्याकडे ओढतो, बरोबर नाही? म्हणजे विश्वातल्या प्रत्येक वस्तूमध्ये हे काय जे गुरुत्वाकर्षण बल ते काय प्रेझेंट आहे. ओके, त्याच्यावरून त्यांनी एक सिद्धांत दिला बघा आपल्याला. सिद्धांत काय होता? त्यांना कन्सिडर करा का हे दोन बॉडीज, ह्या दोन काय बॉडीज, बॉडीज म्हणजे काय वस्तू, या दोन काय वस्तू. एकीचा आपण M1 हे वस्तुमान म्हणून मास, त्याला काय म्हणतो आपण? मास. मास म्हणजे काय? वस्तुमान. मास म्हणजे काय? वस्तुमान. एक वस्तू आहे ए नावाची, ओके, तिचा मास आहे एम, तिचा मास काय एम, म्हणजे वस्तुमान काय एस. आता पहिले वस्तुमान माहिती तुम्हाला काय असतं वस्तुमान? बघा आता पहिले वस्तुमान बघून घेऊ आपण. वस्तुमान म्हणजे काय, ज्याला आपण मास म्हणतो. दोन गोष्टी असतात, एक वजन आणि एक असतं वस्तुमान. वजनला आपण वेट म्हणतो, काय म्हणतो? वेट. ओके, हे तुम्हाला पुढे आहे पण थोडंसं कन्सिडर साठी तुम्हाला मी सांगून देतो. ओके, वस्तुमान म्हणजे काय? एखाद्या वस्तूमध्ये असलेली फिजिकल क्वांटिटी. फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? द्रव संचय. त्याला काय म्हणतो आपण? द्रव संचय. ओके, द्रव संचय. आणि वजन म्हणजे काय? पृथ्वी एखाद्या वस्तूवर जे गुरुत्वीय बल लावते, इकडे बघा, पृथ्वी एखाद्या वस्तूवर जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स लावते, कोण लावते? पृथ्वी. हे पृथ्वी, पृथ्वी मी याच्यावर उभा आहे असा, ओके, मी तर उभा आहे, पृथ्वी माझ्यावर काहीतरी बल लावते, मी वर गेलो खाली येतो ना, म्हणजे पृथ्वी माझ्यावर काहीतरी बल लावते, त्या बलालाच आपण काय म्हणतो? वजन. म्हणजे गुरुत्वीय बलालाच आपण काय म्हणतो? वजन. त्याला काय म्हणतो आपण? वजन. ओके, त्याला काय म्हणतो आपण? वजन. मग वस्तुमान म्हणजे काय? वस्तुमान म्हणजे काय? एखाद्या पदार्थामध्ये असलेला द्रव संचय. ओके, आता तुम्हाला एक्झाम्पल साठी उदाहरण देतो की तुमचं वजन किती आहे? मला काय माहिती, माझं वजन सांगतो. माझं वजन काय आहे? 61 किलो. किती आहे? 61 किलो. वाटतं का? आहे, पण मी आजच मोजलं, 61 किलो. किती आहे? 61 किलो. हे जे 61 किलो आहे हे माझं वजन आहे का? नाही, हे माझं वस्तुमान आहे. हे माझं काय आहे? वस्तुमान. म्हणजे काय की मी आज इथे उभा आहे, आज मी मॅडमच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये गेलो वरच्या, आणि मी जर तिकडे माझं वस्तुमान मोजलं, किती भरून माझं? 61 किलो. मी रात्रीतून अमेरिकेला गेलो आणि तिकडे वापस मी मोजलं, किती भरण माझं? 61 किलो. माझा मूड खराब झाला, मी तिकडून पाकिस्तानला गेलो, वापस मोजलं, काय भरण माझं वस्तू? 61 किलो. बरोबर आहे की नाही? बट जे वजन आहे ते बदलतं. वजन स्थानानुसार बदलतं. म्हणजे काय बघा, ही पृथ्वी, ही काय पृथ्वी, या पृथ्वीच्या ह्या टोकावर मी उभा आहे, इथं माझं वजन वेगळं भरण, ह्या टोकावर वेगळं भरण, ह्या टोकावर वेगळं भरण, पण जे माझे वस्तुमान आहे ते इथं पण इथं पण इथं पण सारखंच भरत. काय भरतं? सारखं. आता तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस डॉक्टरकडे जाता तुम्ही तुमचं वजन मोजता का वस्तुमान मोजता? वस्तुमान मोजता. काय मोजता? वस्तुमान. आपण त्याला वजन म्हणतो, पण ऍक्च्युअल मध्ये वजन मोजतो का आपण? नाही, आपण वस्तुमान मोजतो. जर माझं वजन जर मला काढायचं म्हणलं तर माझं वजन काय बघा, 61 गुणिले 9.8, याचं जे उत्तर येईल ते माझं राहणार आहे वजन. ते काय राहणार आहे माझं वजन. म्हणजे वजन आणि वस्तुमान या दोन वेगळ्या क्वांटिटी आहे. ते समजते तुम्हाला की वजन कसं आहे, सगळीकडं बदलत राहते आणि वस्तुमान कसं राहणार सगळीकडं सारखं. ओके,
वस्तुमानाचे युनिट काय?
वस्तुमानाचं युनिट काय आहे? केजी. तुम्ही तुमचं मोजत तिकडे काय कशामध्ये मोजता जाऊन? केजी, 61 किलो, बरोबर की नाही? आणि वजनाचं एक काय असतं? न्यूटन. काय असतं? न्यूटन. कारण आपण बल, गुरुत्वीय बल, त्याला काय म्हणणार आपण? गुरुत्वीय बल. बल आपण कशामध्ये मोजतो? न्यूटन मध्ये. आणि बल म्हणजेच काय? वजन. मग ते पण कशामध्ये राहणार आहे? न्यूटन मध्ये. ओके, आता सोडून द्या एक. आता हे समजलं मास म्हणजे काय? वस्तुमान, एक वेगळी क्वांटिटी. ओके, ध्यानात ठेवा. आता ही एक वस्तू आहे ए नावाची, तिचं वस्तुमान आहे M1. ही एक वस्तू आहे बी, तिचं वस्तुमान आहे M2. तिचं काय? M2. आता न्यूटन आपल्याला सांगितलं, काय सांगितलं की प्रत्येक वस्तूमध्ये गुरुत्वाकर्षण बल असतं, म्हणजे याच्यामध्ये पण असणार आहे, याच्यामध्ये पण असणार आहे, है की नाही? ही याच्यावर गुरुत्वाकर्षण बल लावणार आहे, ही याच्यावर पण लावणार आहे. ओके, मग मला सांगा, पृथ्वी आपल्यावर गुरुत्वाकर्षण बल लावते, तर मग आपण पृथ्वीवर लावत असेल का? ऑफकोर्स लावतो. मग पृथ्वी कोण माझ्याकडे येत नाही, मीच कोण पृथ्वीकडे जातो? माझ्यातलं जे गुरुत्वाकर्षण बल ते कसं आहे? कमी, कारण माझं वस्तुमान काय कमी. आता पृथ्वीचं वस्तुमान किती मोजते का? म्हणजे मोजू शकतो आपण, मोजलेलं आहे, ते काही मोठी गोष्ट नाही. ओके, बट पृथ्वी एवढी मोठी आहे. आता मी नाही, मी कॅन्सर, हा कृष्ण आहे आपला, आहे की नाही? कृष्ण आणि प्रथमेश, बरोबर आहे की नाही? आता कृष्ण आणि प्रथमेश मध्ये जर आपण एकमेकाला त्यांना ओढायला लावलं तर कोण ओढन बरं एकमेकाला? कृष्णा ओढून घेईन प्रथमेशला, उचलून फेकून देईन तो त्याला, बरोबर आहे की नाही? तसं मीन पृथ्वी, आता पृथ्वी मला ओढीन का मी पृथ्वीला ओढू? पृथ्वी मला ओढन का बरं? पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल काय जास्त आहे, कारण पृथ्वीचं मास काय जास्त आहे, म्हणजे वस्तुमान काय जास्त. ओके, आता हे दोन्ही सारख्या वस्तुमानाच्या वस्तू आहे, ए आणि बी. जसं ए वस्तू आहे ही याच्यावर गुरुत्वाकर्षण बल लावणार आहे, तसं ही पण याच्यावर काय लावणार आहे? गुरुत्वाकर्षण बल. ओके, हे काय लावणार आहे? गुरुत्वाकर्षण बल.
यांच्यामध्ये हा काय झाला? डी काय झाला? अंतर. हा काय झाला? यांच्यामधला डी काय झाला? अंतर. ओके. आता न्यूटन आपल्याला काय सांगितलं बघा की प्रत्येक वस्तू, विश्वातली प्रत्येक वस्तू एकमेकावर काय लावते? गुरुत्वाकर्षण बल लावते. Every object in the universe attract each other, म्हणजे विश्वातली प्रत्येक वस्तू एकमेकाला ओढते. समजून घ्या. ओके, पहिली लाईन. नंतर हे जे बल आहे कोणतं, ही वस्तू आणि ही वस्तू एकमेकाला ओढ लागल्या म्हणजे एकमेकावर बल लावू लागले. हे जे बल आहे कशावर अवलंबून आहे? This force. बघा, हा जो फोर्स आहे यांच्यामधला, आता ह्याला ओढ लागलं, हा ओढ लागला म्हणजे फोर्सच लावू लागले ना. याला काय म्हणते? ओढणे. म्हणजे काय लावणे? फोर्स लावणे. आणि हा पण असं ओढ लागला म्हणजे काय लावणे? फोर्स लावणे, म्हणजे बल लावतो. ध्यानात ठेवा. ओके. तर हे जे फोर्स आहे, हा जो बल आहे, हा बल कशावर डिपेंड करतो? हा ह्या दोन्ही वस्तूच्या, म्हणजे ज्या दोन वस्तूमध्ये असणारे, आता हे दोघे समजा कन्सिडर करू आपण, हे दोघे एकमेकावर काय लावते? बल लावते. जर दिसत नसतं तरी पण बल लावू लागले ते. ओके, दिसत नसतं तरी पण ते काय लावताय? बल लावताय. मग हे बल कशावर अवलंबून आहे? हे जे गुरुत्वाकर्षण बल आहे हे त्या दोघांच्या वस्तुमानाच्या, वस्तुमान म्हणजे वस्तुमानावर अवलंबून असते. कशावर? वस्तुमानावर. हे गुरुत्वाकर्षण बल दोन वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती. हे चिन्ह कशाच आहे? समानुपाती. जो आपलं गुरुत्वाकर्षण बल आहे ते बल काय बघा, हे जे वस्तू दोन दोन वस्तू जे वस्तुमान M1 आणि M2 त्यांचा जो गुणाकार आहे ह्या दोघांच्या गुणाकाराशी हे बल काय आहे? समानुपाती. याला म्हणतात समान, डायरेक्टली प्रोपोर्शनल. त्याला काय म्हणणार आपण? Directly proportional. लागत पहिले लिहून घेतो बघा. Every object attract each other, okay, these force are directly proportional to product of masses and universe. त्याला काय म्हणतो आपण? दुसऱ्याला काय म्हणतो? डायरेक्टली. आणि दुसऱ्याला काय म्हणतो? Inversely. Inversely proportional to square of distance between them. म्हणजे काय बघा, विश्वातील प्रत्येक वस्तू इतर वस्तूला ठराविक बलाने आकर्षित करते. हे बल त्या वस्तूमधील, आपण ध्यानात ठेवा, हे बल त्या वस्तूमधील वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती असते व त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते, व्यस्तानुपाती असते. आता बघा, दोन वस्तू सिंपल ध्यानात ठेवा, दोन वस्तू आहे, एक ए आणि एक बी. याचं एक मास M1, याचं एक मास आहे M1. Consider करू आपण याचं 50 आहे आणि किती आहे 50. काय आहे 50 मास, 50 काय मास, 50 kg आणि 50 kg. हे याच्यावर फोर्स लावणार आहे, बल लावणार आहे, हा याच्यावर बल लावणार आहे. ओके, कारण न्यूटन सांगितले की हे बल फक्त हे पृथ्वी लावते का नाही, सगळ्या वस्तू एकमेकावर लावत असतात. मग हे जे बल आहे गुरुत्वाकर्षण बल आहे कशावर अवलंबून असतं? ओके, हे काय बघा, हे बल त्या वस्तूमधील कोणत्या वस्तू, कोणत्याही दोन वस्तू जे एकमेकावर बल लावत आहे. आता मी तू, तू ही, ही ती, ती ही, ते झाड मी, ओके, ते दगड मी, हा फोन मी, मी हा फोन, सगळे एकमेकावर बल लावत आहे. ओके, हे बल त्या वस्तूमधील वस्तुमानाच्या गुणाकाराशी. आता बल लागणार म्हणजे कोणत्या दोन वस्तूमध्ये लागल ना, दोन वस्तूमध्ये लागल, ही आणि ही. मग त्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी एक आपण इथे कन्सिडर करू M1 आणि M2, ही ए आणि ही बी, दोघांच काय गुणाकार, गुणाकाराशी हे बल काय आहे समानुपाती. कसं आहे समानुपाती. ओके, म्हणजे काय बघा, this force are directly proportional to the product of masses. Product म्हणजे काय गुणाकार, प्रोडक्टचा अर्थ होतो गुणाकार. ओके, आणि नंतर बघा त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते. व्यस्तानुपातीचा अर्थ काय होतो इकडे बघा, हे जे बल आहे वापस यांच्यामधील अंतराच्या, अंतर म्हणजे अंतर कशाने दाखवलं आपण डी, अंतराच्या व्यस्तानुपाती, वर्गाच्या, सॉरी वर्गाच्या व्यस्तानुपाती. आता बघा याला म्हणतो आपण डायरेक्टली प्रोपोर्शनल आणि याला म्हणतो आपण इनव्हर्सली. इनव्हर्सली म्हणजे काय व्यस्तानुपाती. ज्यावेळेस आपण डायरेक्टली लिहितो, मी बघा याच्या समोर मी लिहिलं डायरेक्ट M1 आणि M2, याला म्हणायचं समानुपाती. याला काय म्हणायचं समानुपाती. म्हणजे काय, जर हे वाढलं तर हे पण वाढल. सिंपल ध्यानात ठेवा, जर मास वाढलं दोन्हीपैकी एकही जरी मास वाढलं तरी पण हा फोर्स काय होणार आहे वाढणार आहे. समानुपातीचा अर्थ काय होतो, जर एक वाढलं दुसरं पण काय होणार आहे वाढणार आहे. इथं काय लिहिलं बघा, एक छेद लिहिलं मी छेदामध्ये, असं लिहिलं का?
असं लिहिलं का मी? नाही. कसं लिहिलं? 1 छेद डी. कसं लिहिलं? 1 छेद डी चा वर्ग. याला म्हणायचं व्यस्तानुपाती. त्याला काय म्हणायचं? व्यस्तानुपाती म्हणजे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. याला काय म्हणणार आपण? इन्व्हर्सली प्रोपोर्शनल म्हणजे काय? जर आता हा वाढला तर हा काय होऊन जाईल? कमी. व्यस्तानुपातीचा अर्थ असा होतो. समानुपाती म्हणजे काय? हा वाढला तर हा पण वाढत. पण व्यस्तानुपाती इन्व्हर्सली प्रोपोर्शनल अर्थ काय आला? हा वाढला तर हा काय होणार आता? कमी होईल. म्हणजे काय? बघा, हे बल म्हणजे यांच्या दोघांमधलं गुरुत्वाकर्षण बल, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, हा त्या वस्तूमधील, ही वस्तू आणि ही वस्तू यांच्यामधील वस्तुमान, वस्तुमान काय? M1 आणि M2, M1 M2 यांचा काय करायचा? गुणाकार. ओके, यांचा गुणाकार जितका जास्त तितकं बल काय तितकं जास्त. ओके, समानुपाती असते म्हणजे काय? जेवढं गुणाकार वाढणार आहे, जेवढं मास वाढणार आहे, जेवढं वस्तुमान वाढणार, तेवढं फोर्स काय होणार आहे? वाढणार आहे. त्यामधील अंतराच्या वर्गाचे व्यस्तानुपाती म्हणजे काय? बघा आता दोन वस्तू आहे. ओके, तुम्हाला आता एक चुंबकचं उदाहरण देतो मी. चुंबक, मॅग्नेट पाहिलं असेल तुम्ही, मॅग्नेट. ओके, आता हे एक मॅग्नेट आहे आणि हे एक मॅग्नेट, चुंबक. आता मला सांगा, हे ज्यावेळेस जवळ जवळ असणार आहे ते एकमेकाला पटकन ओढतात का? चुंबक तुम्ही बघितलं असेल, जवळ जवळ एकमेकाला पटकन ओढते. जर ते लांब केले मग ओढतात का? नाही. त्यांच्यातलं बल काय होऊन जातं? कमी होतं. सिम्पल तेच फंडा इथं. जोपर्यंत दोन वस्तू जवळ आहे त्यांच्यामधलं बल कसं राहणार आहे? जास्त. अंतर वाढलं म्हणजे डी वाढला की फोर्स काय होणार आहे? आपोआप कमी होणार आहे. त्याचा अर्थ आहे बघा, त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असतो. म्हणजे काय? जर अंतर वाढलं तर फोर्स काय होणार आहे? कमी. फोर्स काय होणार आहे? कमी. डी वाढला, डी वाढला, वर जाणार म्हणजे काय? वाढणार. खाली येणार म्हणजे काय? कमी. डी वाढला की फोर्स काय होतो? कमी होतो. याला म्हणतात न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत. याला बघा कसं लिहिता येतं अजून आपल्याला. आता हे फोर्स फोर्स आहे, याला आपण ऍड करू. कसं करता येईल? याला समेशन नंबर 1, याला 2. कसं करता येईल? F is a directly proportional to the M1 M2. Okay, upon इथं एक लिहिलं मी गुणिले. ओके, याचा हे एफ आहे ना, एफ आहे ना, मग एफ मी इथं लिहिलं ऑलरेडी. हे चिन्ह दोन्हीकडे पण सारखं आहे, दिसतंय. फक्त वर काय लिहिलं मी? M1 M2, आणि त्याच्या बाजूला काय लिहिला? गुणिले एक, त्याच्या खाली लिहिला डी चा वर्ग. आता एक लिहिलं काय लिहिलं काही फरक पडतो का? नाही. अशा प्रकारे बनलंय, बरोबर नाही? याला करणार आपण बघा आता सिम्पल शॉर्ट मध्ये, force is directly proportional to the product of masses and inversely proportional to the square of distance between them. म्हणजे काय? गुरुत्वाकर्षण बल हे वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती. हे झालं समानुपाती. ओके, त्यामधील अंतराच्या व्यस्तानुपाती. हेच आपण इथे शॉर्ट मध्ये लिहिलं, दिसतंय का? आपण एक लिहिलं काय नाही लिहिलं काही फरक पडतो का? नाही. याला काय म्हणायचं? व्यस्तानुपाती. आता बघा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला समानुपाती चिन्ह येईल, हे असं डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे अल्फा येतो, आपल्याला काय करावं लागतं? तो काढून टाकावा लागतो. काढून टाकण्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागतो?
कॉन्स्टंट घ्यावा लागतो. काय घ्यावा लागतो? कॉन्स्टंट. ओके, आणि आपण कॉन्स्टंट कोणता घेतो? ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट म्हणजे जी, याला म्हणजे कॅपिटल जी. याला काय म्हणतो आपण? ग्रॅव्हिटेशनल म्हणजे गुरुत्वीय स्थिरांक, गुरुत्वीय स्थिरांक, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ओके, ध्यानात ठेवा. आता कसले ते याला म्हणजे हे चिन्ह हे काढून टाकायचं. हे जेव्हा जेव्हा निघणार आहे तेव्हा तेव्हा एक कॉन्स्टंट लावा लागतो. काय लावा लागतो? कॉन्स्टंट. ओके, मग तो काही राहतो, के राहतो, आर राहतो, एम राहतो. ओके, तुम्ही जसं पुढे जाशाल तुम्हाला तो कळत जाईल. एफ काढून टाकला, इकडे काय लिहिलं मला? जी. हे M1 जशाल तसं, M2 जशाल तसं, अपॉन डी चा वर्ग. याला काय म्हणतो? जी काय म्हणतो आपण? ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट म्हणजे काय? गुरुत्वीय स्थिरांक. आता बघा, हे जे गुरुत्वीय स्थिरांक आहे याची एक व्हॅल्यू आहे. याची काय एक व्हॅल्यू म्हणजे काय? मूल्य आहे. काय मूल्य त्याचं? 6.67 गुणिले 10चा -11 घात. काय आहे? 6.67 गुणिले 10चा -11 घात. आणि याचे एकक आहे बघा, न्यूटन मीटरचा वर्ग केजी पर आहे का मायनस वर्ग. हे त्याचं काय एकक म्हणजे काय? युनिट. हे काय त्याचं युनिट. जी ची व्हॅल्यू, आता जी ची व्हॅल्यू कोण लिहून दिली मीटर? आपल्याला काही याच्यावर न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे म्हणजे गणित करायचे, त्यावेळेस आपल्याला जी चे मूल्य म्हणजे हे काय? जी चे मूल्य कॉन्स्टंट आहे, हे बदलत नाही. ही जी ची व्हॅल्यू आहे, जी बदलणार नाही. बदलणार आहे का? नाही. इथं शोध पण लावला होता जीचा, हेनरी कॅव्हेंडिश. काय नाव त्याचं नाव? हेनरी कॅव्हेंडिश सायंटिस्ट होता एक, हेनरी कॅव्हेंडिश. त्यांना ह्या मूल्याचा शोध लावला होता म्हणजे जीचा. तुम्हाला एक एक मार्काला सगळे प्रश्न येणार. काय काय येईल की ह्या जी म्हणजे काय? गुरुत्वीय स्थिरांक. जी ची व्हॅल्यू किती आहे? 6.67 गुणिले 10चा -11 घात. ओके, तुम्हाला त्याचं कधी कधी एक मार्काला काय युनिट काय आहे? न्यूटन मीटरचा वर्ग पर केजीचा मायनसचा वर्ग. आणि कोणा शोध लावला? Henry Cavendish. कोण शोध लावला? Henry Cavendish. आता हे जे जीचं मूल्य आहे, जे की आपण किती काढलेलं आहे? 6.67 गुणिले 10चा -11 घात. कोण काढलेलं आहे? त्यानं कसं काढलं काय माहिती. इकडे बघ, त्यानं काय ठेवल्या? दोन एक वस्तू घेतली, ही एक वस्तू घेतली, ही एक वस्तू घेतली. हिचं मास आहे 1 केजी, हिचं मास आहे 1 केजी. ओके, या दोन्ही पण एकमेकावर काय लावणार आहे? बल लावणार आहे. यांच्यामधलं अंतर ठेवलं 1 मीटर. किती ठेवलं? 1 मीटर. आणि त्याच्यानंतर जी व्हॅल्यू भेटली ती काय भेटली त्याला? 6.67 गुणिले 10चा -11 घात. ओके, हा आहे तुमचा न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षण सिद्धांत. काय तो सिद्धांत? वापस बघा इकडं की विश्वातली प्रत्येक वस्तू एकमेकाला काय करते? आकर्षित करते. Every object in the universe attract each other. त्यांच्यामध्ये एक फोर्स राहणार आहे. अट्रॅक्ट करायला म्हणजे फोर्स मध्ये अट्रॅक्ट करते ना काहीतरी. मग हा फोर्स कशावर अवलंबून करतो? हा फोर्स त्या वस्तूमधील, ही एक वस्तू आणि ही एक वस्तू, ही एक वस्तू आणि ही एक वस्तू, यांच्यामधील वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असतो. म्हणजे काय, जर या दोघांचं मास वाढलं, या दोघांचं मास जर वाढलं, दोघांपैकी एकच जरी वाढलं तर फोर्स काय होणार आहे? डबल. फोर्स काय होणार आहे? डबल. आता मी काय सांगतो, ध्यानात ठेवा, दोघांपैकी एकाच जरी मास वाढलं, एकाच जरी मास वाढलं तरी पण गुरुत्वाकर्षण फोर्स कसा होऊन जातो? डबल. काय होऊन जातो? डबल. ओके, ध्यानात ठेवा. काय म्हणलो मी? दोघांपैकी एकाचा जरी बल वाढलं म्हणजे मास वाढलं तर गुरुत्वाकर्षण बल काय होणार आहे? डबल. ओके, आणि जरी यांच्यातलं अंतर जर दुप्पट झालं, यांच्यातलं अंतर काय झालं? दुप्पट, त्यांच्यातला फोर्स किती पट होतो? कमी होईल. किती पट कमी होईल? 4 पट. किती कमी होतो? 4 पट. ओके, ध्यानात ठेवा. वापस एकदा, या दोन वस्तू आहे, या दोन काय आहे? वस्तू आहे, यांच्यामध्ये काय आहे? गुरुत्वाकर्षण बल आहे. हे गुरुत्वाकर्षण बल कशावर अवलंबून असतं? वस्तूच्या वस्तुमानाच्या गुणाकाराशी समानुपाती आणि त्यामधील अंतराच्या व्यस्तानुपाती असते. त्याला काय म्हणतो आपण? न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, आहे की नाही? Every object attract each other. Okay, this force म्हणजे त्यांच्यामध्ये जो फोर्स असणार आहे, this force are directly proportional. Directly म्हणजे काय? हे चिन्ह directly proportional to product of mass. Product of mass म्हणजे काय? दोन संख्येचा गुणाकार. प्रोडक्ट ऑफ मास म्हणजे काय? दोन संख्येचा गुणाकार. ही एक आणि ही एक, हिचं M1 आणि हिचं M2, म्हणजे M1 M2, या दोघांत काय करायचं? गुणाकार. यांच्याशी काय, यांच्या मासशी काय हा फोर्स काय समानुपाती. म्हणजे जर मास वाढलं तर फोर्स काय होणार आहे? आणि त्यांच्यातलं अंतर जर वाढलं तर फोर्स काय होणार आहे? कमी होणार आहे, है की नाही? त्यांच्यातला फोर्स हा काय करतो? Inversely proportional to square. Square म्हणजे काय? वर्ग आहे बघा. Square of distance between them. Between them म्हणजे काय? त्यांच्यामधील, त्यामधील. ओके, ध्यानात ठेवा. हे बल म्हणजे कोणचं बल? हे त्या वस्तूमधील वस्तुमानाच्या गुणाकाराशी कसं असतं आणि त्यामधल्या अंतराच्या वर्गाच्या व्यस्तानुपाती असते. समजतंय का? वापस एकदा बघ, काय आहे की एक न्यूटन काय सांगितलं? गुरुत्वाकर्षण बल आहे, बरोबर आहे की नाही? कोणत्याही दोन वस्तूमध्ये ते आहे, कोणत्याही दोन वस्तूमध्ये ते आहे. ही एक आणि ही एक, ही एक आणि ही एक, यांचा मास आहे, है की नाही? त्या एकमेकाला ओढणार आहे.
हे जे बल आहे, ओढणार म्हणजे बल लागणार आहे, हे बल कशावर अवलंबून करतं? त्या दोघांचं वस्तुमान, त्या दोघांचं वस्तुमान मिक्स करायचं, गुणाकार करायचं, आहे की नाही? आणि ते हे जे बल आहे हे अजून कशावर अवलंबून असणार आहे? त्यांच्यामधलं अंतर, त्यांच्यामधलं अंतर. जितकं अंतर कमी तितकं बल जास्त, जितकं वस्तुमान जास्त म्हणजे मास जास्त तितकं बल काय होतं? जास्त. जेवढं बल, जेवढं मास कमी तेवढं गुरुत्वाकर्षण बल कमी, आणि जेवढं अंतर जास्त तेवढं गुरुत्वाकर्षण बल कमी. सिंपल. याचा शोध कोण लावला होता? Sir Isaac Newton. कोण लावला होता? Sir Isaac Newton. फक्त ह्या जी ची व्हॅल्यूचा शोध कोण लावला? Henry Cavendish. कोण लावला? Henry Cavendish. ध्यानात रेंगा? ध्यानात रेंगा? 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 लिहा मग.